नमस्कार, मी अभिजित करंडे. मुंबई तकच्या सेंटर पॉईंटमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजची गोष्ट आहे संगमनेर तालुक्यातून. संगमनेरपासून जवळपास एक 9 मिनिटांच्या अंतरावरती म्हणजे 4-5 किलोमीटरवरती घुलेवाडी नावाचं गाव आहे. अर्थात गावामध्ये हरिनाम सप्ताह सुरू होता, त्यामुळं धार्मिक वातावरण होतं. वारकरी संप्रदायाचं गाव आहे, त्यामुळे तिथे प्रवचनं कीर्तनं चालू होती आणि त्यामध्येच 16 तारखेला एक कीर्तन होतं आणि ते कीर्तन होतं संग्राम महाराज भंडारे यांचं. ते मूळचे आळंदीचे आहेत आणि त्यांचं कीर्तन सुरू झालं आणि कीर्तन सुरू झाल्यानंतर या कीर्तनाच्या मध्ये काही लोकांनी गोंधळ घातला आणि कीर्तन बंद पाडलं. इतकंच नव्हे तर संग्राम महाराज भंडारे यांच्यावरती हल्ला केला, त्यांच्या गाडीची तोडफोड केली असे आरोप करण्यात आले. अर्थात ही बातमी खूप सर्वदूर गाजली आणि त्यानंतर वेगवेगळ्या पद्धतीच्या प्रतिक्रियासुद्धा आल्या. त्याच्यामध्ये म्हणजे आत्ता अमोल खताळ जे आमदार आहेत संगमनेरचे, त्यांनीसुद्धा प्रतिक्रिया दिली की हे खपवून घेतलं जाणार नाही, हिंदू संस्कृतीवरचा हा हल्ला आहे. त्याच्यानंतर आपल्याला कल्पना आहे की सेक्युलर राष्ट्रवादीचे नवे हिंदुत्ववादी आमदार संग्राम जगताप यांचीसुद्धा प्रतिक्रिया आली. अर्थात महेश लांडगे जे भोसरीचे आमदार आहेत त्यांची प्रतिक्रिया आली. आध्यात्मिक विंग जे आहे भाजपची त्याचे प्रमुख तुषार भोसले ते तर म्हणाले की गाठ आमच्याशी आहे बाळासाहेब थोरातांशी. आणि मग त्यांचे आरोप असे होते की संग्राम महाराज भंडारे यांच्यावरती जमाव धावून गेला, त्यांच्या गाडीची तोडफोड केली, कोणी म्हणाला अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला आणि यामुळं वातावरण तापलेलं होतं. अर्थात पोलिसांनीसुद्धा या सगळ्या प्रकरणामध्ये तातडीनं कारवाई करून FIR file केला. ते FIRमध्ये काय म्हणण्यात आलं बघा, त्याच्यामध्ये म्हणण्यात आलं की निलेश गायकवाड, अनिल राऊत, वैभव गायकवाड, तुळशीराम हरिश्चंद्र दिघे सर्व राहणार घुलेवाडी हे कीर्तनकार संग्रामबापू भंडारे यांची कीर्तन सेवा चालू असताना जाणीवपूर्वक गोंधळ घातला, महाराजांच्या अंगावर धावून गेले व इतर 8 ते 10 लोक गोंधळ घालून तुम्ही सप्ताह कसा करता हेच पाहतो म्हणून गावामध्ये चाललेल्या धार्मिक कीर्तनाचा कार्यक्रम भाविक शांतपणे ऐकत असताना वरील गैरकायद्याची मंडळी जमवून भाविकांना व्यत्यय आणण्याच्या उद्देशानं कीर्तनाचा कार्यक्रम बंद पाडला. महाराज यांची वैयक्तिक गाडी क्रमांक MH 14 GS 2856 या गाडीची तोडफोड करून गाडीचं नुकसान केलं म्हणून माझी वरील सर्वांविरोधात फिर्याद आहे. आता ही फिर्याद झाल्यानंतर वातावरण तापलं आणि राज्यभरामध्ये असं एक वातावरण झालं की संग्राम महाराज भंडारे यांच्यावरती हल्ला झाला, एका प्रकारे वारकरी संप्रदायावरती हल्ला झाला, कीर्तनकारांवरती हल्ला झाला आणि त्यामुळं बाळासाहेब थोरात आणि एकूण काँग्रेसला टार्गेट करण्यात येऊ लागलं. मधल्या काळामध्ये तुम्हाला कल्पना आहे की अमोल खताळ यांच्या नेतृत्वाखाली संग्राम भंडारे यांच्या समर्थनासाठी एक मोर्चासुद्धा संगमनेरमध्ये निघाला. आता या घटनेला म्हणजे ही घटना उलटून गेली. अर्थात 16 तारखेला घडलेली घटना आहे, आज 21 तारीख आहे. आज 21 तारखेला बाळासाहेब थोरात यांनी या सगळ्या प्रकरणाच्या विरोधामध्ये म्हणजे त्यांना कसं बदनाम केलं जातं आहे किंवा एक शांती मोर्चा काढला संगमनेरमध्ये, त्या हजारो लोकं त्या शांती मोर्चाला जमलेली होती. जवळपास आता 6-7 दिवस झाले त्या प्रकरणाला आणि मग त्यांनी या सगळ्या प्रकरणातल्या काही बाजू समोर ठेवल्या. काय काय आरोप होते म्हणजे बघा, sangram bhandare यांनी जे कीर्तन सेवा चालू असताना आपलं कीर्तन बंद पाडलं, आपल्यावरती हल्ला केला, हे आरोप केले होते. पण नेमके नेमके आरोप काय होते? त्यातला पहिला आरोप असा होता की sangram bhandare हे जे कीर्तनकार आहेत त्यांची गाडी फोडण्यात आली, हा खूप गंभीर आरोप होता. आता मुद्दा असा आहे की त्यांची गाडी फोडण्यात आली तर त्याच्या गाडीचे फोटो व्हायरल झाले ना सगळीकडे सोशल मीडियावरती. आता ते फोटो कसे होते की गाडीच्या ड्रायव्हर साईडचा म्हणजे सॉरी पॅसेंजर साईडची पुढचं जे चाक असतं त्या चाकाच्या वरचं जे बोनेट आहे तिथपर्यंत ते तुटलेलं आहे, अशा पद्धतीचे ते फोटो व्हायरल झाले. गाडीचा क्रमांक आहे MH 14 GS 2856, white कलरची गाडी आहे. घटना घडली आहे 16 तारखेला, म्हणजे 16 तारखेला ही तोडफोड झाल्याचं त्यांचं म्हणणं आहे. पण झालं असं की 10 ऑगस्टला संगमनेरजवळचा जो हिवरगाव टोलनाका आहे त्या टोलनाक्यावरून रात्री 1 वाजता ही गाडी MH 14 GS 2856 ही पास झाली. ही गाडी पास झाली आणि त्या गाडीच्या म्हणजे त्याचं जे CCTV footage आहे ते बाळासाहेब थोरातांनी त्यांच्या कार्यकर्त्यांनी मिळवलं आणि त्या CCTV फुटेजमध्ये काय दिसतंय तर ही जी गाडी पास झालेली आहे तिचं नुकसान आधीच झालेलं आहे. म्हणजे पुढच्या चाकाच्या इथे पॅसेंजर सीटच्या इथे जे काही नुकसान आत्ता दिसतंय ते आधीच नुकसान झालेलं आहे असं दिसतंय. आता 10 ऑगस्टला गाडीची अशी अवस्था दिसते, तशीच अवस्था आत्ता पण दिसते. 11 ऑगस्टला हीच गाडी चाळकवाडी टोलनाक्यावरती दिसते आणि त्यातमध्ये पण सेम चित्र आहे की पॅसेंजर साईडचे समोरची जी बाजू आहे तिथं ती मोडतोड झालेली आहे गाडीची किंवा तिथं ॲक्सिडेंट किंवा तुटलेलं आहे ते सगळं पुढचं बोनेट वगैरे किंवा ज्याला आपण गार्ड म्हणतो ते सगळं तुटलेलं आहे. आता गंमत अशी आहे की ते म्हणतात की 16 तारखेला हा सगळा हल्ला वगैरे झाला. आता या 16 तारखेला sangram bhandare कीर्तनासाठी ज्या गाडीतून आले ती गाडी होती निळ्या क्रमांकाची. आता त्या निळ्या क्रमांकाच्या गाडीतून, निळ्या रंगाच्या त्या गाडीतून आले. अर्थात ज्या वेळेला sangram bhandare हे कीर्तन संपून गेले तर त्यावेळेला 17 तारीख उजाडली होती, कारण हे 16 तारखेला हे सगळं झालं, 17ला रविवार होता, उजाडलेली होती म्हणजे रात्र 12 वाजून गेलेले होते. आणि sangram bhandare त्यावेळेला MH 14 GS 2856 या निळ्या गाडी मधूनच गेल्याचं समोर आलं. आता गंमत अशी आहे की ही जी निळी गाडी होती त्याच्यावरती महाराष्ट्र शासनाचा फलक होता आणि त्या या निळ्या गाडी मागेच पांढऱ्या रंगाची sangram bhandare यांची गाडी होती, ज्या गाडीचा नंबर आहे MH 14 GS 2856. आता आरोप असा केला बाळासाहेब थोरातांनी की ही गाडी त्यांनी आधीच नुकसान झालेली गाडी आणली, ती गावामध्ये ठेवली आणि मग नंतर तिथं पुढे जाऊन अजून त्याची थोडीफार तोडफोड करण्यात आली असं त्यांचं म्हणणं आहे. आता मुद्दा असा आहे की ज्या गाडीची तोडफोड केल्याचं सांगितलं जाते ती गाडी 2 वेळा, एका आठवड्यात 2 वेळा संगमनेर तालुक्याच्या हद्दीतल्या टोलनाक्यांवरती दिसलेली आहे. त्या गाडीचं नुकसान आधीच झालेलं आहे आणि त्यामुळं खरंच sangram bhandare यांची गाडी जी आहे ती त्यांचा जसा आरोप आहे तसा बाळासाहेब थोरात यांच्याच कार्यकर्त्यांनी फोडली का, हा पहिला प्रश्न. आता दुसरा प्रश्न काय आहे? दुसरा प्रश्न असा आहे की sangram bhandare या कीर्तनकारांनी कुठलंही वादग्रस्त वक्तव्य केलं नाही तरी थोरातांच्या कार्यकर्त्यांनी त्यांना टार्गेट केलं. म्हणजे संविधानानुसार ते कीर्तन करत होते तरीसुद्धा टार्गेट केलं. आता हा जो दुसरा आरोप आहे, त्याला उत्तर देताना बाळासाहेब थोरातांनी काय सांगितलं, तर बाळासाहेब थोरातांनी एक व्हिडिओ क्लिप दाखवलेली आहे. ती व्हिडिओ क्लिप जी आहे ती त्या कीर्तनातली आहे. त्या कीर्तनामध्ये कीर्तन चालू असताना sangram bhandare काय म्हणतायत, ते म्हणतात की देशात फार मोठा नॅरेटिव्ह सेट केला गेला, कुणीही यायचं शाळेच्या भिंतीवर लिहून टाकायचं सर्व धर्म समभाव, कुणीही यायचं नगर परिषदेच्या गाडीवर लिहून टाकायचं सर्व धर्म समभाव. आपल्या लोकांना वाटलं की हे वेदातलं वाक्य आहे की गीतेतलं, हे जगातलं सर्वात मोठं खोटं वाक्य आहे ते म्हणजे सर्व धर्म समभाव. एक नंबरचं खोटारडं आणि घाणेरडं वाक्य आहे. म्हणजे जो काही शब्द आहे त्यांना वाक्य म्हणतात ते, पण शब्द जो आहे तो अत्यंत घाणेरडा आहे असं sangram भंडारेंचं म्हणणं आहे. आता आपल्याला कल्पना आहे की जे काही कॉन्स्टिट्यूशन आहे, आपलं संविधान आहे, ज्या प्रिएम्बलमध्येच धर्मनिरपेक्ष असं म्हटलं गेलेलं आहे. आता दुसरा त्यातला भाग असा आहे की आपल्याकडे देश कसा चालतो, ज्याला पंतप्रधानांना विचारण्यात आलं होतं तर ते म्हणाले की देश जो आहे तो संविधानानं चालतो. आता त्या संविधानामध्ये सर्व धर्मांना समान वागणूक किंवा त्यांच्याप्रती समान भाव असायला पाहिजे हे अध्यारूत आहे किंवा हे अधोरेखित आहे. आता मुद्दा असा आहे की मग हे जर अधोरेखित असेल तर सर्व धर्म समभाव हे जगातलं सगळ्यात मोठं खोटं वाक्य आहे, खोटारडं वाक्य आहे, किंवा आपल्या लोकांना वाटलं वेदातलं किंवा गीतेतलं वाक्य आहे. प्रश्न हा वेदांमध्ये काय म्हटलं आहे किंवा गीतेमध्ये काय म्हटलं आहे असं नाही आहे. जगातल्या सर्वच धर्मांमध्ये, सर्वच धर्मांच्या ग्रंथांमध्ये एकमेकांच्या धर्मांप्रती आदर राखण्याचं आवाहन आहेच. कुणीही एकमेकांना नीच लेखू नये, मानवांनी एकमेकांशी अपपर भावनेनं वागू नये, हे प्रत्येक धर्म सांगतो. म्हणजे आपल्याला कल्पना आहे की संत ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज, संत चोखामेळा, एकनाथ या सगळ्या लोकांनी जी परंपरा सांगून ठेवली, जी वारकरी परंपरा, ज्या वारकरी परंपरेच्या आपण पाईक आहोत, जे 18-20 लाख भाविक आळंदी, देहू ते पंढरपूर चालत जातात, ते हीच परंपरा सांगतात. आपल्याला हीच वारकऱ्यांची परंपरा माहिती आहे आणि त्याच्यामध्ये अपपर भाव ठेवायचा नाही आहे हे शिकवण्यात आलेलं आहे आपल्याला. आता पसायदान तर म्हणजे माऊलींनी पसायदान मागितलं, त्या माऊलींच्या पसायदान म्हटलेलंच आहे, जो जे वांछिल तोथे लाहो. म्हणजे किती मोठं एक काय म्हणू आपण त्याला की एक भाव त्याच्यामध्ये ठेवण्यात आलेला आहे. किंवा वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे तुकोबांनी सांगितलं. म्हणजे ही जी आपले सगळे सोयरे जे आहेत, म्हणजे आपल्याकडे वृक्षांना वनांना सुद्धा सगळे सोयरे मानण्यात आलेलं आहे. हे एवढी मोठी संत परंपरा आहे आपली. आणि आपल्याला कल्पना आहे की माऊलींना सुद्धा त्यांच्या काळामध्ये त्रास झाला, त्यांना सुद्धा वाळीत टाकण्यात आलं. निवृत्तीनाथ, त्यांच्या भगिनी, त्यानंतर माऊली, या सगळ्या भावंडांना वाळीत टाकण्यात आलं. त्याही काळी त्यांना त्रास सोसावा लागला, तुकोबांना त्रास सोसावा लागला. तर हे जे आहे या सगळ्या मधून म्हणजे आपली ही परंपरा जी आहे किंवा आपला हा जो काही भाव उभा राहिलेला आहे, वारकरी संप्रदाय उभा राहिलेला, हा तिथून उभा राहिलेला आहे. त्यामुळं हे जे काही sangram bhandare म्हणतायत, आता ते स्वतःला महाराज म्हणतायत किंवा ते कीर्तनकार असल्याचं म्हणतायत, पण मला असं वाटतं की आपल्याकडे जी मोठी थोर परंपरा आहे संतांची, त्या संतांच्या थोर परंपरेमध्ये कुठल्याही दोन धर्मामध्ये भेद आहे आणि कुठल्याही माणसा माणसांमध्ये भेद आहे आणि त्याच्यावरून त्यांना काय वेगळेपणाची भावनेनं त्यांच्याकडे बघितलं जावं अशा पद्धतीची शिकवण दिल्याचं मला आठवत नाही. मी सुद्धा ग्रामीण भागातून येतो, आपल्या सर्वांना कल्पना आहे, आपल्या सर्वांच्या गावागावामध्ये सप्ते होतात, प्रवचनं होतात, कीर्तनं होतात, काकड आरत्या होतात आणि अगदी गावातल्या काकड आरतीचा आवाज प्रत्येक घरामध्ये जातो पहाटेला 4, 4:30, 5 वाजता, पण कोणाचीही त्याच्याबद्दल तक्रार नसते. तर मुद्दा असा आहे की हे जे काही ते म्हणतायत तर त्याच्याबद्दल बाळासाहेब थोरातांचं म्हणणं असं आहे की त्यांनी एका प्रकारे अवमान केलेला आहे संविधानाचा, अवमान केलेला आहे इथल्या वारकरी संप्रदायाचा, अवमान केलेला आहे आपल्या संतांच्या शिकवणीचा. आणि त्यानंतरचा त्यांचा काय आरोप आहे, त्यानंतरचा तिसरा आरोप आहे तो फार इंटरेस्टिंग आरोप आहे त्यांचा. त्यांचा तिसरा आरोप काय आहे की बघा, छत्रपती शिवाजी महाराजांवर बोलत असताना थोरातांच्या कार्यकर्त्यांनी हल्ला केला. आता हा आरोप किती खरा आहे? त्याचं कारण असं आहे की यातल्या बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत त्या व्हिडिओग्राफ होत होत्या, त्यामुळं ते छत्रपती शिवाजी महाराजांवरती बोलत असताना त्यांच्यावरती हल्ला केला गेला किंवा थोरातांच्या कार्यकर्त्यांनी हल्ला केला असं त्या व्हिडिओमध्ये कुठेही दिसत नाही अद्याप तरी की हल्ला केला. हल्ला केला म्हणजे एकतर त्यांच्या अंगावरती धावून आले किंवा त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला किंवा त्यांना मारहाण करण्याचा प्रयत्न केला, तर असं काही दिसत नाही आहे. तर त्याला उत्तर देताना म्हणजे झालंय काय, घडलंय काय, तर निलेश गायकवाड नावाचा एक कार्यकर्ता होता आणि आपल्याला कल्पना आहे की कीर्तनकारांनी एकदा गादीवरती ते उभे राहिले कीर्तन करण्यासाठी की ते जो अभंग ते कीर्तनाला घेतात तो अभंग सोडवायचा असतो. म्हणजे काय, तर त्या अभंगाची म्हणजे पूर्ण त्याचा अर्थ उलगडून श्रोत्यांना किंवा तिथल्या भाविकांना सांगायचा असतो. आणि निलेश गायकवाड हे जे तिथले श्रोते होते किंवा भाविक होते त्या गावातले, ॲलेजेडली त्यांचं असं म्हणणं आहे की हे थोरातांचे कार्यकर्ते आहेत, त्यांच्यावर गुन्हासुद्धा दाखल झालेला आहे की त्यांनी हल्ला केला. ते छत्रपती शिवाजी महाराजांचा प्रसंग सांगत असताना व्हिडिओमध्ये असं दिसतं की ते उभे राहिले आणि ते म्हणाले की महाराज अभंग सोडवायचा राहील कारण वेळ कीर्तनाची थोडी राहिलेली आहे. ते म्हणाले की त्यांनी अभंग सोडवण्याच्या ऐवजी ते म्हणाले की तू माझी कंप्लेंट कर, तू काय घाबरू नको, तुला 11पर्यंत मोक्षच देतो मी, तू थांब 11पर्यंत, तुला 11ला मोक्षच देतो, नाही दिला तर मला सांग, नाही दिला तर तू माझी कंप्लेंट कर, असं ते म्हणाले. मुद्दा असा आहे की असं एखाद्या कीर्तनकारांनी भर एकतर कीर्तनकारांच्या परंपरेला ते साजेसं आहे का की अशा पद्धतीनं काय म्हणजे संहिता जी आहे त्या गादीची ती त्याचा सन्मान न ठेवणं. दुसरा भाग की अभंग सोडवा असं म्हणण्यामध्ये किंवा तुम्ही जो घेतला आहे अभंग तो सोडवा असं म्हटला एखादा श्रोता भाविक तर त्यामध्ये त्यांनी काय वावगी मागणी केली, ते असंही म्हणू शकत होते की हो सोडवतो, बसा, अजून वेळ आहे आपल्याकडे, किंवा पण ते तसं म्हणाले नाहीत. मग नंतर थोड्या वेळाने त्याला खाली बसायला सांगितलं. खाली बसल्यानंतर परत त्या व्हिडिओमध्ये दिसतंय की ते भंडारे त्याला म्हणतात की तू सांग मला, तू म्हणला ना आता अभंग सोडवायचा तर तुम्हाला सगळा अभंग पाठ म्हणून दाखव, पाठ आहे का नाही, पाठ आहे का नाही, पाठ आहे का नाही. तो म्हणाला की मी श्रोता आहे ना, मला अभंग पाठ आहे का नाही त्यांनी काय फरक पडत नाही, नाही पाठ आहे का नाही, पाठ झाला असेल तुला, अभंग पाठ असेल तर मी तुला आजचं मानधन तुला, आजचं मानधन तुला, असं करून त्याला म्हणजे ते एका प्रकारे उकसवण्याचा प्रयत्न तिथं झाला. आणि त्या गादीवर उभे असतानाच ते त्या श्रोत्याला म्हणाले की हा सायको आहे, सायको. आता मला असं वाटतं की श्रोता भाविक जो असतो कीर्तनकारासाठी ही मला असं वाटतं पवित्र जागा आहे. त्या पवित्र जागेवरून जी खाली मंडळी बसलेली आहेत की ज्यांचं प्रबोधन तुम्हाला करायचं आहे, त्या प्रबोधन करणाऱ्या ज्यांचं प्रबोधन करायचं त्यांनाच तुम्ही सायको म्हणताय. मुद्दा असा आहे की समजा अशा एखाद्याने तुम्हाला न आवडणारं वक्तव्य, विधान, वर्तन केलं असेल तर ते विधान मला असं वाटतं की क्षमाशीलता कीर्तनकारांमध्ये, अध्यात्म सांगणाऱ्यांमध्ये, अध्यात्माचा अभ्यास करणाऱ्यांमध्ये, अध्यात्माचा काय म्हणतात त्याला विचार असणाऱ्यांमध्ये असायला पाहिजे. तसं झालं नाही. ते भंडारे जे आहेत गृहस्थ ते कीर्तन करत होते, त्यांनी तिथे तो केऑस निर्माण झाला त्यांच्या त्या सगळ्या वक्तव्यांमुळं. आणि त्याच वेळेला काही मंडळी त्या निलेश गायकवाड नावाच्या तरुणावरती धावून गेली अंगावरती, ते व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसतंय. बाळासाहेब थोरात यांचं म्हणणं असं आहे की याच्यामध्ये चूक काय होती, हे तर ॲक्च्युअली कुणी उकसवलं तर त्यांचं असं म्हणणं आहे, त्यांचा असा दावा आहे की हे उकसवण्यामध्ये कीर्तनकार sangram bhandare यांचाच जास्त वाटा आहे आणि त्यांनी उकसवलं या सगळ्या लोकांना. अर्थात त्यांनी त्याचा व्हिडिओ दाखवला. आता चौथा आरोप काय होता, तर चौथा आरोप होता की संग्राम भंडारेंवर हल्ला झाला. आता त्याला उत्तर देताना बाळासाहेब थोरातांनी अजून एक व्हिडिओ प्रसारित केला तिथे आणि त्या व्हिडिओमध्ये दाखवण्यात आलं की ज्याला हा सगळा गोंधळ चालू झाला, म्हणजे त्यांनी असं म्हटलं की संग्राम भंडारेंवर हल्ला झाला, त्यांची गाडी फोडण्याचा प्रयत्न झाला, त्यांच्यावर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न झाला. त्यातला जो अतिप्रसंग शब्द आहे तो चुकून आलेला असावा, त्यामुळे तसं काही मानण्याचं कारण नाही. त्यांना असं म्हणायचं की मारहाण करण्याचा प्रयत्न झाला असावा. मुद्दा असा आहे की ज्या वेळेला हे कार्यकर्ते अंगावर गेले, एका बाजूचे ते गायकवाड या गृहस्थांच्या, त्यावेळेला दुसऱ्या बाजूने त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करण्यात आला गावकऱ्यांवरून. त्यावेळेला व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसतंय की sangram bhandare हे गादीवरच होते, ते तिथंच उभे होते, कुठे हल्ले नाहीत. तिथून ते मागे आले, त्यांनी समोर काही मंदिर असावं ते दर्शन घेतलं आणि ते पाठीमागे आले आणि दुसऱ्या गाडीत बसून निघून गेल्याचं स्पष्टपणे CCTVमध्ये दिसते. आता ती जी गाडी आहे ती गाडीसुद्धा ही MH 14 GS 2856 आहे, तीसुद्धा ती निळी गाडी, ज्या निळ्या गाडीत ते बसून आले होते, त्याच्यामध्ये सुद्धा कुठं दिसत नाही की तिथे काही कोणी हल्ला केला आहे वगैरे वगैरे. त्याच्यामुळे तो आरोप किती खरा आहे खोटा आहे याचा तपाससुद्धा पोलिसांना करावा लागेल. आपल्याला ते कल्पना नाही की पोलीस त्याच्यामध्ये आता काय भूमिका घेत आहेत, आपल्याला बघावं लागेल. एक पाचवा आरोप होता त्यांचा की तो फार इंटरेस्टिंग आहे की त्यांचं असं म्हणणं होतं की कर्मचारी पाठवून हल्ला करण्यात आला. आता आपल्याला कल्पना आहे की बाळासाहेब थोरात हे मोठे नेते आहेत, 7-8 वेळा निवडून आले आहेत, 35-40 वर्ष त्यांनी विधानसभेमध्ये काम केलेलं आहे, राज्याचे मंत्री राहिले आहेत, महसूल मंत्रीपद त्यांनी भूषवलेलं आहे, बरीच महत्त्वाची खाती त्यांच्याकडे होती, एक संयमी शांत नेतृत्व म्हणून त्यांची ओळख आहे. त्यांनी स्वतःहून कधीही दोन धर्मांमध्ये वितुष्ट निर्माण केलं आहे किंवा दंगल किंवा तशा पद्धतीचा भाव निर्माण केल्याची घटना गेल्या 35-40 वर्षात बघायला मिळालेली नाही आहे. अगदी भाजपचे नेतेसुद्धा त्यांना मानतात, जरी आत्ता तिथं काही वेगळं घडत असेल तरीसुद्धा. आता या पाचवा जो आरोप आहे की कर्मचारी पाठवल्याने हल्ला केला, त्या अमृत महोत्सव, अमृत नावाचा त्यांचा समूह आहे, जे कारखाना, कॉलेजेस, शाळा, दूध संघ चालवतात त्या समूहाच्याच खाली, आणि त्यामध्ये जवळपास घुलेवाडीत 1658 कर्मचारी आहेत, त्यातले 857 कर्मचारी मतदार आहेत, बाकी उरलेले 600 जे आहेत ते गावकरी कर्मचारी आहेत. आता मुद्दा असा आहे की एखाद्या गावामध्ये एखाद्या संस्थेमध्ये काम करणारे लोक राहतात, त्याचा अर्थ त्या संस्थेच्या लोकांनीच त्याच्यावरती ते त्यांना पूर्ण 24 तास काय कंट्रोल करत असतात, असा दावा मला असं वाटतं तो जरा जास्त धाडसाचं होईल. असं असतं तर बाळासाहेब थोरात पराभूतच झाले नसते ॲक्च्युअली, पण बाळासाहेब थोरात पराभूत झाले याचं कारण असं आहे की त्यांच्या कर्मचाऱ्यांनी सुद्धा कदाचित त्यांना जितकं अपेक्षित मतदान होतं तेवढं अपेक्षित मतदान केलेलं नाही आहे. आता मुद्दा असा आहे की हा सगळं इथं थांबतंय का? इथं थांबत नाही आहे. असं आहे की sangram bhandare यांच्यावरती आपण का बोलतोय, त्याचं कारण असं आहे की हे sangram bhandare जे स्वतःला कीर्तनकार असल्याचं म्हणतायत, जे स्वतःला संत परंपरेचा वारसा सांगतोय असंच म्हणतायत, त्यांनी एक वक्तव्य केलं. ते म्हणाले की बाळासाहेब थोरात, तुम्ही जर अशा पद्धतीनं आमच्यावर हल्ले करणार असाल तर आम्हाला सुद्धा नथुरामजी व्हावं लागेल, नथुरामजी गोडसे व्हावं लागेल. नथुरामजी गोडसेंनी काय केले कल्पना आहे आपल्याला? नथुराम गोडसे यांनी राष्ट्रपिता महात्मा गांधींची हत्या केली गोळ्या झाडून. आता याचा अर्थ असा आहे का की sangram bhandare यांना हे थेटपणे ही धमकी आहे संग्राम भंडारेंची बाळासाहेब थोरातांना, असं म्हटलं तर वावगं ठरेल का?
हा प्रश्न आहे. जसा संग्राम भंडारेवरती हल्ला करण्याचा प्रयत्न झाला म्हणून पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे तिथल्या 4-5 लोकांविरोधात, ज्यांची मी यादी वाचून दाखवली. मग sangram bhandare तर थेट व्हिडिओमधून म्हणतायत की बाळासाहेब थोरात आम्हाला नाहीतर नथुरामजी गोडसे व्हावं लागेल. याचा अर्थ काय? याचा अर्थ असा आहे की ही बाळासाहेब थोरातांना थेट धमकी आहे ना. मग तशा पद्धतीचा काही गुन्हा, अशा बाळासाहेब थोरातांना जीवे मारण्याची धमकी दिल्याचा गुन्हा कुठे दाखल झालाय का? हा प्रश्न आहे. आपण काही प्रश्न विचारतोय, आपल्याला पडलेले प्रश्न या सगळ्या प्रकरणामधून. तिसरा प्रश्न असा आहे की ज्या वेळेला हे सगळं घडतंय त्यावेळेला संगमनेरमध्ये संगमनेरचं एकूण जे वातावरण आहे, संगमनेर हे खूप महत्त्वाचं शहर आहे. पुणे आणि नाशिकच्या रस्त्यावरचं संगमनेर हे व्यापारी पेठ आहे. दोन्ही शहरांना जोडणारी, म्हणजे दोन्ही बाजूला, इकडं पुण्याला इकडं नाशिकला जोडणारी पेठ आहे. तिथला व्यापार मोठा आहे, तिथले उलाढाल मोठी आहे. आता अशा प्रकारच्या घटना घडल्यानंतर त्याचा परिणाम अशा पद्धतीच्या व्यापारावरती होतो हे स्वाभाविक मानलं जातं. त्याची चिंता जी आहे ती तिथल्या लोकप्रतिनिधींना नाही आहे का? आता पाचवा मुद्दा असा आहे की ज्या वेळेला अशा पद्धतीची घटना घडते त्यावेळेला प्रतिबंधात्मक कारवाई म्हणून पोलिसांनी काय काय उपाययोजना केलेल्या आहेत? म्हणजे जसे या बाजूच्या लोकांवरती गुन्हे दाखल झाले तर तशा पद्धतीचे काही गुन्हे दुसऱ्या इतर कोणावरती दाखल केले आहेत का, हा सुद्धा प्रश्न आहे. आता ज्या वेळेला बाळासाहेब थोरातांचा मोर्चा संपला त्यानंतर तातडीनं हे जे काही भंडारे आहेत त्यांनी एक प्रतिक्रिया दिलेली आहे मोठीच्या मोठी. त्यामुळे ते म्हणाले की खोटं बोल पण रेटून बोल, यावर बाळासाहेब थोरातांचा हात कोणी धरू शकत नाही, राजकारणावर बोललो दाखवायला हवं होतं. मुद्दा असा आहे की बाळासाहेब थोरात उघडे पडले, सर्व धर्म समभाव हे न आवडणारं वाक्य आहे, धर्म बदलला की विचार बदलतात हे राजकीय भाष्य नाही. दुसऱ्या कीर्तनाचे क्लिप त्यांनी व्हायरल केले आहेत. नथुराम गोडसे यांचा केवळ मी उल्लेख केला आहे, त्यांनी माझ्यावर हल्ला केला, ते म्हणतात आता तत्वांसाठी मी मरेल. मुद्दा असा आहे की ज्यांची परंपरा आपण सांगतो त्या परंपरेमध्ये ही बसणारी वक्तव्य आहेत का? मुद्दा असा आहे की ज्या वेळेला बाळासाहेब थोरात हे बाजूला सोडा, राजकारण बाजूला सोडा, मुद्दा प्रश्न जो आहे तो कीर्तनाच्या किंवा अध्यात्माच्या परंपरेचा आहे. त्या अध्यात्माची परंपरा कोणीतरी बाजूला करण्याचा, त्याला एक वेगळी दिशा देण्याचा प्रयत्न करत आहे का? जो विचार इथं तुकोबांनी ज्ञानोबांनी पेरला, जो विचार इथल्या संतांनी पुढे नेला, अगदी गाडगे महाराज, तुकडोजी महाराज असतील तिथंपर्यंत, अगदी त्याच्यानंतर आधुनिक त्यांच्याच पावलावर पावलं टाकत राजर्षी शाहू महाराज, फुले, आंबेडकर यांनी जो समाज जो आहे ज्याच्यामध्ये भेद असला नाही पाहिजे अशी जी मांडणी केली होती त्याला हे कुठेतरी फाटा देतात का? मुद्दा असा आहे की अध्यात्म ही फार सॅक्रेड पवित्र बाब आहे. त्या पवित्र बाबीमध्ये अशा पद्धतीची वक्तव्य करणं, अशा पद्धतीनं धर्माला कुठला तरी एकाच पद्धतीचा रंग देणं, धर्माला कुठल्या तरी एकाच चौकटीमध्ये बांधून ठेवणं, हा दुसऱ्या कुठल्या तरी धर्माच्या लोकांविषयी अपपर भाव निर्माण करणं. धर्म जोडतो, धर्म जोडतो, धर्म तोडत नाही. कुठलाही धर्म माणसं जोडायला शिकवतो, तो माणसं तोडायला शिकवत नाही. दुसरा महत्त्वाचा मुद्दा त्यातला असा आहे की ज्या ज्या वेळेला धर्मामध्ये भांडणं लागतात आणि ती भांडणं पेटतात दोन समुदायांमध्ये, दोन लोकांमध्ये, त्यावेळेला अशी परंपरा सांगणारे लोक ते मिटवण्याचा प्रयत्न करतात, पेटवण्याचा प्रयत्न करत नाही. आणि तिसरा मुद्दा असा आहे की हे वातावरण जर गढूळ होत असेल तर तातडीनं पोलिसांनी यातलं सत्य बाहेर आलं पाहिजे. आज 16 तारखेला घटना घडलेली आहे, आज 21 तारीख आहे, जवळपास 5-6 दिवस उलटून गेले आहेत. मग यातलं जे सत्य आहे ते पोलीस पुढे येऊन का सांगत नाहीत की नेमकं घुलेवाडीमध्ये काय घडलं, नेमकं बाळासाहेब थोरात यांची चूक असेल तर पोलिसांनी ती समोर येऊन दाखवली पाहिजे, किंबहुना जर चूक असेल तर बाळासाहेब थोरात यांच्यावरती गुन्हा दाखल करण्याची हिंमत पोलिसांनी दाखवली पाहिजे. ती हिंमत का होत नाही आहे पोलिसांची? मुद्दा असा आहे की तपास चालू आहे. या एका वाक्यामागे जे वातावरण दूषित केलं जाते किंवा इतर लोकांकडून जे दूषित केलं जाते तर त्याला थोडंसं खतपाणी मिळतं. मला असं वाटतं की ज्या गोष्टी चुकीच्या आहेत तिथंच पोलिसांनी कारवाई केली पाहिजे. आणि कीर्तनकार या समाजामध्ये आत्तासुद्धा खूप ज्येष्ठ लोक आहेत, खूप अभ्यास असलेले लोक आहेत. तर ह्या जो काही संत परंपरा सांगणारी लोकं आहेत तर त्यांनी ह्या नवे जे लोक येत आहेत या सगळ्या परंपरेमध्ये, तर ते नवे लोक जे बोलतायत ते योग्य बोलतायत का, आणि जे भावना सांगतायत ती योग्य सांगतायत का, अशा पद्धतीचा भेद जो निर्माण केला जातोय, भाव जो निर्माण केला जातोय तो योग्य आहे का, याचासुद्धा विचार केला पाहिजे. आपण भंडारे काय म्हणाले आणि त्याला बाळासाहेबांनी काय उत्तर दिलं दोन्ही सांगितले. आता जबाबदारी पोलिसांची आहे की योग्य कोण आहे हे ठरवण्याची. भंडारे योग्य असतील तर बाळासाहेब थोरात आणि त्यांच्या कार्यकर्त्यांवरती कारवाई केली पाहिजे, आणि जर बाळासाहेब थोरात आणि त्यांच्या कार्यकर्त्यांचे मुद्दे योग्य असतील तर मग दुसऱ्या बाजूला काय केलं पाहिजे हे सुद्धा पोलिसांनी ठरवलं पाहिजे. त्यामुळं घुलेवाडीतलं हे जे वातावरण आहे, कुणी कोणासाठी नथुराम गोडसे व्हायचं अशा पद्धती जर वक्तव्य होत असेल तर ते संवैधानिक आहे का, कायद्याच्या चौकटीत आहे का, हे सुद्धा पोलिसांनी तपासलं पाहिजे. मला असं वाटतं की हा सगळा भाग जो आहे तो सगळ्या जर संविधानानं देश चालत असेल तर कायद्यापाशी येऊन थांबतो, आणि कायदा सुव्यवस्था ज्यांच्या हातात आहे राखणं त्यांची जबाबदारी यायला वाढते. राज्यातले प्रमुख तर हे सगळं बघतच असतात, त्यामुळं संगमनेरमध्ये केवळ संगमनेरचं राजकारण अमोल खताळ किंवा विरुद्ध बाळासाहेब थोरात नाही आहे, त्या राजकारणाला पलीकडे शिर्डीची सुद्धा किनार आहे. तर संगमनेरचं राजकारण कुठून कंट्रोल केलं जातं आहे का? कुणी ते कंट्रोल करण्याचा प्रयत्न करत आहे का? कुणी त्याच्यामध्ये हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न करत आहे का? संगमनेरच्या राजकारणामध्ये सतत अस्वस्थता असावी असा कोणाचा भाव आहे का? असा कोणाचा प्रयत्न आहे का? हे सुद्धा प्रश्न जे आहेत ते विचारले पाहिजे. तुमची काही मतं असतील, काही प्रश्न असतील तर निश्चितपणे कमेंट बॉक्समध्ये नोंदवा. बेल आयकॉनवरती क्लिक केलं तर अपडेट्स मिळत जातील. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुंबई तकचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत राहा मुंबई तक.